नगर परिषद निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर आता महापालिका निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी सुरुवात झाली आहे. एकीकडे ठाकरे बंधूंच्या अधिकृत युतीची घोषणा उद्याच होणार असल्याचं सांगितलं जात आहे, तर दुसरीकडे मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजप शिवसेना युतीनंही चांगलीच कंबर कसली आहे. तिसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महाविकास आघाडीसोबत घेण्याच्या हालचाली सुद्धा सुरू झाल्यात आणि याच नव्या समीकरणांचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
ठाकरे बंधूंचं ठरलं, मंगळवारी युतीची घोषणा. मुंबई जिंकण्यासाठी भाजप शिंदे सेनेची मोर्चे बांधणी. पुणे पिंपरीत अजित पवारांची राष्ट्रवादी मविआसोबत. महापालिका निवडणुकांसाठी युती आणि आघाड्यांची नवी समीकरणं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे 20 वर्षांनी ठाकरे बंधू निवडणुकांना एकत्र सामोरे जाणार आहेत. महापालिका निवडणुका जिंकण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड एकत्र दिसणार आहे. कधी शिवतीर्थ तर कधी मातोश्रीवर. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या येरझाऱ्या वाढल्यात. उद्धव ठाकरेंचा निरोप घेऊन खासदार संजय राऊतांनी शिवतीर्थावर राज ठाकरेंची भेट घेतली, तर राज ठाकरेंचा निरोप घेऊन बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचले. भांडूप, दादर माहीम आणि शिवडीमधील काही जागांवरून मनसे आणि ठाकरे सेनेत रस्सीखेच सुरू होती. विक्रोळी भांडूपमधील 109, 110, 114 आणि 115 हे 4 वॉर्ड, तर दादर माहीममधील 192, 194 आणि 193 हे 3 वॉर्ड, तर शिवडीमधील 203, 204 आणि 205 या 3 वॉर्डावरून जागा वाटपाचं घोडं अडलं होतं. वाटाघाटीनंतर तिढा सोडवण्यात दोन्ही बाजूनं यश आल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या अधिकृत युतीचा मार्ग मोकळा झालाय.
23 तारखेपासून मला वाटतं अर्ज भरण्याचं सुरुवात आहे. त्याच्या आधी 100% शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा एकत्रितपणे धूमधडाक्यात वाजत गाजत केली जाईल.
मला एक माहिती अशी मिळाली की राजजी ठाकरे यांना फक्त 60 जागा देऊन त्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं केला जातोय, परंतु उबाठा गटांच्या 60 जागांच्या ऑफरवर राजजी ठाकरे यांची मान्यता नाही. त्यामुळे ही जी काही युती असेल किंवा भीती संगम आहे तो उद्याच होईल का याची खात्री नाही.
दुसरीकडे नगरपालिका निवडणुकीतील अभूतपूर्व विजयानंतर महायुतीच्या नेत्यांना 10 हत्तींचं बळ मिळालंय.
आता महापालिका जिंकण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं कंबर कसली आहे. मुंबई महापालिकेतील महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलंय. पुढच्या 2 दिवसात जागा वाटपावर शिक्कामोर्तब होईल असा अंदाज आहे. भाजप 150+ जागा लढवण्यावर ठाम आहे, तर एकनाथ शिंदेंची शिवसेनाही 100 जागांसाठी आग्रही असल्याचं समजतंय. तिढा न सुटलेल्या जागांचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बैठकीत होणार असल्याची माहिती समजते. दरम्यान महापालिका निवडणुकीत नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा काँग्रेसनं केली. मात्र आता प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याची बोलणी देखील सुरू झालीत. अमीन पटेल, मधु चव्हाण आणि सचिन सावंत हे तिघे काँग्रेस नेते वंचित सोबत वाटाघाटी करणार आहेत. दुसरीकडे आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेला सोबत घेण्याच्या हालचाली शिंदेंच्या शिवसेनेनं सुरू केल्यात. यापेक्षा आणखी एक नवीन राजकीय समीकरण पुढे येतंय, ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला महाविकास आघाडीत सामील करून घेण्याचं. पुणे महापालिका एकत्र लढवण्याबाबत अजित पवार आणि काँग्रेस नेते सतेज पाटलांची प्राथमिक चर्चा झाली. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पुणे आणि पिंपरीत महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवावी असा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार आहे. अजित पवारांपुढे हा प्रस्ताव मांडावा अशी चर्चा शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी झालेल्या बैठकीत झाल्याचं समजतंय.
आज सकाळीच आम्ही बंटी पाटील साहेबांशी पण चर्चा केली, पण असं अधिकृत चर्चा कोणता पक्ष महाविकास आघाडीमध्ये येणार आहे अशी कुठेही बोलणी झाली नाही.
ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
तुतारीचे पण घड्याळावरच निवडणुका लढवणार उमेदवार.
असंच आहे.
पवार साहेबांचा पक्ष आहे, माझा पक्ष हा आदरणीय सुप्रियाताईंचा आणि आमच्या सगळ्या लीडरचा पक्ष आहे. आमचा पक्ष जिथे कुठे लढेल आणि आमचे उमेदवार जे लढतील ते तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं चिन्ह घेऊनच लढतील. त्याच्यामुळं कोण कुठे काय बोलतंय त्याच्यावर मला काही कमेंट्स पास करायच्या नाहीत.
याचाच अर्थ महापालिका निवडणुकीत केवळ महाविकास आघाडीत फाटाफूट होणार नाहीये, तर सत्ताधारी महायुतीत देखील अजित पवार वेगळी चूल मांडणार असल्याचं दिसतंय. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं अजितदादांचे कार्यकर्ते फोडल्यानं अजित पवार नाराज झालेत. त्यांच्या या नाराजीचा फटका महायुतीला बसणार का आणि मविआ त्याचा फायदा उचलणार का याची उत्सुकता आहे. Bureau report, Pudhari news.